नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग थोडा वेगळा आहे, कारण आज आमच्या घरातील आमची मोठी चुलत आत्या स्नेहलता मारुती कदम यांचं आज सकाळी दुःखद निधन झालंय. ते अंधेरीला राहत होते. तर आता आम्ही पप्पा, मी आणि आई आम्ही आता त्यांच्या राहत्या घरी चाललो आहे. त्यांचं अंतविधी आहे, अंतविधी यात्रा आहे, तर त्यांचे अंतिम दर्शन घ्यायला चाललो आहे. तर आज थोडा व्लॉग वेगळा असेल तर तुम्ही सांभाळून घ्या. आणि आता जाऊन मी तिथे भेट देतो आणि त्यांचे आशीर्वाद.
आमची सगळ्यात मोठी आता आम्ही त्यांना गुलाबताई म्हणायचो, ताई आमची.
हां, गुलाबताई म्हणायचं.
आज त्यांचा म्हणजे वार्धक्य म्हणजे आजारपणामुळे हा झालं, दुःखद निधन.
दुःखद निधन झालं. ठीक आहे, तर I hope तुम्ही सगळे समजून घ्याल आणि त्यांच्या आत्म्याला शांती लाभो असं प्रार्थना कराल. गुलाब आत्तेबरोबरच्या माझ्या आठवणी तर फारशा नाही आहेत, पण मला एवढं माहिती आहे की ते गणपतीत दरवेळी यायचे आमच्या गावी दारिस्त्याला भेट द्यायला, आणि तेव्हाच्या माझ्या आठवणी आहेत. आणि तेव्हा जेव्हा पण ते भेटायचे खूप लाड प्रेम करायचे, सगळ्यांना अशा पाप्या घ्यायचे, मला खूप आठवतं ते. तर तेवढीच माझी ओळख आहे, पण तेवढीच खूप आहे असं मला वाटतं. ऑब्व्हियसली माझ्या पप्पा आणि मम्मीचे जास्ती असतील, आहे की नाही पप्पा?
माझी तर याती म्हणजे भरपूरच आहे, कारण का ते आमचे भाऊजी पण एवढे आता सगळे मेवणे होते, पण मला भयंकर मानायचे आमचे भाऊजी पण, ताईचे मिस्टर आमचे.
अच्छा.
आणि ताईचा विचार, ताईचं कसं आहे, सगळ्यांच्या चौकशा, नातवंड फातवंड सगळ्या अख्ख्या कुटुंबाच्या चौकशा सगळ्यांची, ती एवढी बोलकी होती ना का सगळी माहिती तिच्याकडे, एक डिक्शनरी होती ती.
हम्म. हम्म.
ऐकण्यात गेलं तर डिक्शनरी असं नाही, तिला माहेरचं गाडीतले सगळे सगळ्यांच्या चौकशा करत बसायची ती, एवढी तिला आवड होती लहानपणापासूनची. ते मोठ्या मुलामुळं सगळ्यांना सगळ्यांची चौकशी, तो कसा आहे, तो कसा आहे, तो कसा आहे, त्याला किती मुलं झाली, तो कसे आहे, सगळ्या चौकशी तिच्या चालू असायच्या.
हम्म. हम्म.
एवढी बोलकी आणि भयंकर प्रेमळ, हा भयंकर भयंकर असं होतं ते.
हम्म.
आमच्या भाऊजी पण तसेच होते, भयंकर आम्ही मानतो त्यांना.
बरोबर.
पण जाऊ दे बिचारी ताईचं आता वय पण पुष्कळ झालं, आज बरेच म्हणजे बरेच वर्ष मुलांनी त्याच्या नातवंडांनी भयंकर सेवा केली, काय विचारू नका.
हम्म.
एवढी घरपत म्हणजे घरात म्हणजे त्यांनी दवाखानाच खोलला होता एक प्रकारे, एवढी तिची सेवा करायची ठेवलं.
हम्म. अच्छा.
ठीक आहे, माणसाचं आयुष्य आहे, पण काय नाही काही नाही, देव तिच्या आत्म्यास हा एकदम शांती लाभू दे, एवढीच माझी विनंती आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हो.
बाकी काय नाही, देवाला भयंकर, कारण तिने भरपूर त्रास काढला, भरपूर भरपूर.
हम्म. खरंय, खरंय. आणि तेव्हाची जी लोक होती, जुनी जाणती लोक, हेच त्यांच्यातलं खूप वैशिष्ट्य होतं की त्यांच्यातलं जे प्रेम आहे ते आताच्या पिढीत दिसत नाही.
हो हो, नाही ना, लय प्रेमळ.
आणि त्यामुळे ही जी ओढ आहे, ही जी आता लोक जमतात ती पुढे बघायला मिळेल की माहित नाही, पण हेच त्या त्या पिढीचं वैशिष्ट्य आहे. म्हणून आम्ही आता चाललोय आणि तिकडे त्यांचे अंत्यदर्शन घ्यायला.
नाही ना बाय, नाही नाही, चाललो म्हणजे दर्शन घ्यायलाच पाहिजे बाबा.
हो,
आणि आम्हाला पण चुकचुकते, आमचं पण आता वय झाल्यामुळे आम्हाला पण एवढ्या लांब वगैरे जायचं, ट्रेनमधून वगैरे भेटता नाही आलं, ते आम्हाला धोका आहे.
हा.
पण आज बोललो याला, चल बाबा कसंही करू, मला तिचं शेवटचं दर्शन तरी घेऊन दे.
बरोबर आहे.
हा, त्या इच्छेने. आणि त्या नशीब माझा मुलगा पण घरी होता रजा, त्याचं रात्रीचं काम आहे. त्याला बोललो बाबा गाडी काढ, चल जाऊया आपण.
बरोबर.
समजलं ना? कारण आम्हाला तेवढं तरी समाधान.
नाही, बरोबर.
आणि दुःख एवढंच आहे की तिला आम्हाला भेटता नाही आलं पहिलं, समजलं ना?
खरंय.
काय लांब हो आहे, आम्ही ह्या टोकाला ते त्या टोकाला, काय करणार? हा, आणि या ट्रेनमधला आम्हाला पण प्रवास जमत नाही हो या वयामध्ये, समजलं ना? चालेल. हा.
नाही, ठीक आहे.
बरं बरं.
चालेल, धन्यवाद. चला आता आपण तिकडे आम्ही त्यांचे जातो दर्शन घ्यायला. चला, बाय. तर अंत्यविधी झालेला आहे आणि आम्ही आता निघतोय. चला आता घरी जाऊन बोलतो तुमच्याशी. तर आम्ही फायनली घरी पोचलोय, अंत्यविधीचं कार्य आटपून. आणि आता हा ब्लॉग पण मी इथेच एंड करतोय, पण त्या आधी मी गुलाब आत्यासाठी काही चार शब्द बोलू इच्छितो आणि मग हा मी ब्लॉग एंड करतो. गुलाबताई आत्या, आपल्या भेटी फारशा झाल्या नाहीत, पण ज्या थोड्याफार वेळा आपण भेटलो त्या प्रत्येक वेळी तुमचं प्रेम, माया आणि सहजपणे मिळणारा आशीर्वाद अगदी मनात साठवून ठेवलाय. कधी कधी आयुष्यात काही नात्यांची ऊब त्यांच्याशी जास्ती वेळ घालवण्याची गरज भासत नाही, कारण त्यांची माया काही क्षणातच काळजात घर करत असते. तुमचं हसणं, तुमच्या डोळ्यातील माया, हे सगळं अजूनही डोळ्यासमोर आहे. अशा काही आठवणी असतात ज्या काळाच्या ओघातही विसरल्या जात नाहीत. आत्या, तुमचं प्रेम, तुमचं आपुलकीने वागणं हे आम्हाला नेहमी उबदार धाग्यांसारखं जोडून ठेवेल. तुम्ही आता इहलोकात नाही, पण तुमचं अस्तित्व, तुमचं स्मरण आमच्या मनात, आमच्या प्रार्थनेत सदैव जिवंत राहील. तुमच्या आत्म्यास शांती लाभो. ओम शांती शांती शांती.